वारी हनुमान येथील निसर्गरम्य परिसरामध्ये या ठिकाणी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे झाड निंबाचे निंबाचे. झाड निंबाचे निंबाचे घनगर्द त्याची सावली. झाड निंबाचे निंबाचे घनगर्द त्याची सावली. रानातल्या पाखरांची झाड माऊली माऊली. रानातल्या पाखरांची झाड माऊली माऊली. झाडावरती निंबाच्या शुभ्र चांदण्यांची फुले. झाडावरती निंबाच्या शुभ्र चांदण्यांची फुले. लावण्य त्याचे बघुनी मन माझे डुले. लावण्य त्याचे बघुनी मन माझे डुले. बांधावरी शिवाराच्या झाडे डुलती झुलती. बांधावरी शिवाराच्या झाडे डुलती झुलती. चुंबती रे अंबराला, चुंबती रे अंबराला. गाणे आनंदाचे गाती, गाणे आनंदाचे गाती. रानातल्या पाखरांना, रानातल्या पाखरांना लिंबोण्यांचा रानमेवा, लिंबोण्यांचा रानमेवा. तप्त उन्हात उन्हात वाट सरूला विसावा. तप्त उन्हात उन्हात वाट सरूला विसावा. निंबाच्या फांदीचा रे गुढी पाडव्याला मान. निंबाच्या फांदीचा रे गुढी पाडव्याला मान. गुढी पाडव्याला मान. दुर्धर आजारावरती औषध रे रामबाण. दुर्धर आजारावरती औषध रे रामबाण. रंग गंध उधळीत येत वसंत नाचत. रंग गंध उधळीत येत वसंत नाचत. असा बहरतो निंब करी सर्वांचे स्वागत. असा बहरतो निंब करी सर्वांचे स्वागत. पाना पानातुनी त्याच्या रात्री चांदणं झिरपत. पाना पानातुनी त्याच्या रात्री चांदणं झिरपत. येता वाऱ्याची झुळूक मन मोरावानी नाचत. येता वाऱ्याची झुळूक मन मोरावानी नाचत. मन मोरावानी नाचत. पाला पाचोळ्याचे खत, पाला पाचोळ्याचे खत पौष्टिक शेती करता. पाला पाचोळ्याचे खत पौष्टिक शेती करता. याचे लाकूड टणक घर बांधण्याकरता. याचे लाकूड टणक घर बांधण्याकरता, घर बांधण्याकरता. बालपणाचा हा सखा माई त्याची सर्वावरी. बालपणीचा हा सखा माया त्याची सर्वांवरी. अंबरी नाचे चांदो मामा अमृत कर शिरावरी. अंबरी नाचे चांदो मामा अमृत कर शिरावरी. चारा खाई निंबा खाली जोडी ग सर्जा राजाची. चारा खाई निंबा खाली जोडी ग सर्जा राजाची. झुले झुलती वृक्षावरी मज्जा मुलानी मुलींची. झुले झुलती वृक्षावरी मज्जा मुलानी मुलींची.
शान या वसुंधरेची गर्द निंबाचे हो रान, गर्द निंबाचे हो रान. शान या वसुंधरेची गर्द निंबाचे हो रान, गर्द निंबाचे हो रान. देते प्राणवायू जगा अदरी प्रीतीचे गान, देते प्राणवायू जगा अदरी प्रीतीचे गान, अदरी प्रीतीचे गान.